चाळीसगाव तालुक्यातील शिंदी छत्रभुज तांडा येथे एका दिव्यांग कुटुंबाची अत्यंत हृदयद्रावक कहाणी समोर आली आहे. केंद्र आणि राज्य शासनाने दिव्यांग बांधवांसाठी अनेक कल्याणकारी योजना सुरू केल्या असल्या तरी या कुटुंबाला कोणत्याही योजनेचा लाभ मिळालेला नाही. ग्रामपंचायतीच्या उत्पन्नातील 5% निधी दिव्यांग व्यक्तींच्या कल्याणासाठी खर्च करण्याची तरतूद असूनही या कुटुंबाला कोणतीही मदत न मिळणे हे अत्यंत दुर्दैवी आहे. कुटुंबाची माहिती. नवल रामकिसन चव्हाण, वय 29, 80% विकलांग, शारीरिक हालचाल करण्यास असमर्थ, त्यामुळे गावी एकटे राहतात. रेवन रामकिसन चव्हाण, वय 20, 70% विकलांग, आई वडिलांसोबत ऊसतोडणीच्या कामासाठी बाहेरगावी जातात. रामकिसन नरसिंग चव्हाण, वडील, हंगामी शेती आणि ऊसतोडणी करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. विमलबाई रामकिसन चव्हाण, आई, पतीसोबत ऊसतोडणीच्या कामात मदत करतात. कुटुंबाची आर्थिक परिस्थिती. कुटुंब अत्यंत गरीब असून त्यांच्याकडे फक्त 1 एकर शेती आहे. आई, वडील आणि लहान भाऊ रेवन हे ऊसतोडणीसाठी बाहेरगावी जातात. आर्थिक अडचणींमुळे रेवनला 10वीपर्यंतच शिक्षण घेता आले. ग्रामपंचायतीची भूमिका. अत्यंत बिकट परिस्थितीत जीवन जगत असूनही या कुटुंबाला ग्रामपंचायतीकडून कोणतीही मदत मिळालेली नाही. शासकीय नियमांनुसार ग्रामपंचायतीने दिव्यांग व्यक्तींसाठी 5% निधी राखीव ठेवणे अनिवार्य आहे. परंतु या नियमाचे शिंदी चत्रभुज तांडा येथे पालन झालेले दिसत नाही. बातमीचा उद्देश. या बातमीचा मुख्य उद्देश प्रशासनाचे आणि समाजाचे या कुटुंबाच्या दयनीय अवस्थेकडे लक्ष वेधणे हा आहे. तसेच दिव्यांग व्यक्तींसाठी असलेल्या सरकारी योजनांची प्रभावी अंमलबजावणी व्हावी आणि गरजू लोकांना त्याचा लाभ मिळावा हा उद्देश आहे. बातमीत समाविष्ट करायचे मुद्दे. कुटुंबाची सविस्तर माहिती, नाव, वय, विकलांगतेची टक्केवारी, सध्याची परिस्थिती, ग्रामपंचायतीने आजपर्यंत केलेल्या मदतीचा तपशील, मिळालेली आणि न मिळालेली मदत, या कुटुंबाला मिळू शकणाऱ्या शासकीय योजनांची माहिती, उदा. दिव्यांग पेन्शन योजना, घरकुल योजना, व्यवसाय सुरू करण्यासाठी अर्थसहाय्य. स्थानिक प्रशासनाचे ग्रामसेवक, तलाठी, गटविकास अधिकारी आणि लोकप्रतिनिधींचे सरपंच, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य या प्रकरणावर काय म्हणणे आहे हे जाणून घेणे. या कुटुंबाला तातडीची मदत मिळवून देण्यासाठी काय करता येईल यावर भर देणे. बातमीचा नमुना. उदाहरण. चाळीसगाव तालुक्यातील शिंदी छत्रभुज तांडा येथे एका दिव्यांग कुटुंबाची अत्यंत दयनीय अवस्था समोर आली आहे. रामकिसन चव्हाण यांच्या कुटुंबातील दोन सदस्य नवल, वय 29, 80% विकलांग आणि रेवन, वय 20, 70% विकलांग हे शारीरिक अडचणींनी त्रस्त आहेत. कुटुंबाची आर्थिक परिस्थिती अत्यंत नाजूक असून ग्रामपंचायतीकडून कोणतीही मदत मिळालेली नाही. शासकीय नियमांनुसार ग्रामपंचायतीने दिव्यांग व्यक्तींसाठी 5% निधी राखीव ठेवणे आवश्यक आहे.
परंतु या नियमाचं उल्लंघन होत आहे. या कुटुंबाला तातडीने मदत मिळवून देण्यासाठी प्रशासनाने आणि समाजाने पुढे येणे गरजेचे आहे. या बातमीच्या माध्यमातून या कुटुंबाला मदत मिळेल आणि इतर गरजू दिव्यांग व्यक्तींनाही त्यांच्या हक्कांची जाणीव होईल, अशी अपेक्षा आहे. नवनाथ मांडे यांच्या माध्यमातून ही माहिती मिळाल्याचं.